बजाज कंपनीची मोटारसायकल काळा व सिल्वर रंगाची मोटारसायकल क्रमांक MH 32 M 2803, किंमत अंदाजे 20,000 रुपये ही अज्ञात चोरट्याने सायंकाळी 5 वाजता दरम्यान चोरीला गेली असता फिर्यादी यांनी शोध घेतला असता मिळून आली. अशा फिर्यादीचे तोंडी रिपोर्ट करून पोलीस स्टेशन पुलगाव अपराध क्रमांक 159/2025 कमल भादवीचा गुन्हा नोंद करून तपासावर आहे. सदरचा गुन्हा पोलीस निरीक्षक राहुल सोनवाणे यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार रितेश गुजर यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून पोलीस स्टेशन पंचासमक्ष गुन्ह्यातील आरोपी मनोज रामचंद्र ठाकरे, वय 35 वर्ष, भातुकली, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती यांची एक जुनी वापरती काळ्या व सिल्वर रंगाची बजाज कंपनीची प्लॅटिनियम मोटरसायकल क्रमांक MH 32 M 2803, अंदाजे किंमत 20,000 रुपये चा मिळून आल्याने पंचासमक्ष जप्त करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे, सहाय्यक पोलीस अधीक्षक पुलगाव राहुल चव्हाण, उपविभागीय पोलीस यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली आहे. maharashtra24 करिता संतोष देशमुख, वर्धा.